आपल्या सर्वांना आजच्या या महार वतनदार परिषदेच्या हार्दिक शुभेच्छा आपण एक भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा तथा जबाबदार पदाधिकारी म्हणून आपण आजच्या या प्रसंगी समस्त जिल्हाभरातील आंबेडकरी आम्ही यांना काय संदेश देऊ इच्छिता आणि त्यानिमित्त आज सर्व भीस सर्व भीमा यांनी यांना सर्वांना आमच्या भार मागवत परिषदे परिषदेच्या सर्वांना खूप खूप स्पेशा त्यासाठी सर्वांनी एकत्र घेऊन जो अनमोल संदेश जो या भूमीवर या झालेला झालेल्या भूमीवरती आपल्याला इंग्लिमित संदेश दिला आहे तो संदेश आज पूर्ण करण्यासाठी आज सर्व वीर सैनिकांनी धडपड करणे प्रयत्न करणे ही जायची गरज आहे संदेश